पितृपक्षामध्ये केली जाणारी मिक्स भाजी आज आपण पाहणार आहोत. तर इथे मी ही कढई घेतलेली आहे आणि त्यामध्ये आपण 1 चमचा तेल घालून घ्यायचं. त्यानंतर बारीक चिरलेला कांदा, 2-3 हिरव्या मिरच्या, त्यानंतर चवीप्रमाणे मीठ, अर्धा चमचा हळद आणि हे सर्व आपण मिक्स करून घ्यायचं. कांदा आपण कच्चा ठेवायचा नाही आहे. त्यानंतर मी इथे काही भाज्या घेतलेल्या आहेत, त्या भाज्या आपण त्याच्यामध्ये घालून घ्यायच्या आहेत. आता हे भाज्या घालून झाल्यानंतर आपण त्याही चांगल्या त्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायच्या. यामध्ये मी भोपळा, गाजर, दुधी भोपळा, कारलं, भेंडी यासारख्या अनेक भाज्या मी त्याच्यामध्ये घातलेल्या आहेत. आता ही भाजी आपण ना चांगली वाफेवरती शिजवून घ्यायची आहे. त्यासाठी मी इथे झाकण ठेवलेलं आहे. आता आपण झाकण काढून पाहायचं आहे. तर भाजी आपली चांगली शिजलेली आहे. तर त्यामध्ये मी आता घातलेलं आहे ओलं खोबरं. आता हे ओलं खोबरं आपण सर्व भाजीमध्ये मिक्स करून घ्यायचं आणि आता ही आपली भाजी तयार झालेली आहे. तुम्हाला मी ही भाजी काढून दाखवते. बघा, खूप छान अशी आपली ही भाजी तयार झाली आहे. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.